सांगलीचे कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ यांना विविध मान्यवरांच्याकडून शुभेच्छा देण्यात येतात. यामध्ये साथीदार फाउंडेशन यांच्या वतीने व माजी स्थायी समिती सभापती धीरज सूर्यवंशी यांच्याकडून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी अमित पाटील, समीर जाधव, अक्षय भोसले, बंटी साळुंखे, सिद्धांत काटकर, दिग्विजय पाटील, सूरज तांदळे, योगेश मुळीक, आकाश माने, सौरभ सुतार, बंटी शिंदे, विशाल शिंदे व तसेच साथीदार फाउंडेशनच्या वतीने दरवर्षीप्रमाणे राम मंदिर चौकामध्ये रामनवमी निमित्त विविध सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे, असं सांगलीकरांना लाभ घेण्याचं आवाहन साथीदार फाउंडेशनचे सदस्य समीर जाधव यांनी केलं.
साथीदार युथ फाउंडेशन व पैलवान धीरज सूर्यवंशी यांच्याकडून सर्वप्रथम सांगलीचे लाडके आमदार सुधीरदादा यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षी साथीदार युथ फाउंडेशन मार्फत राम मंदिर चौकात रामनवमीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात घेतला जातो. त्याप्रमाणे यावर्षी सुद्धा येत्या रविवारी सहा एप्रिल रोजी सायंकाळी सहापासून श्रीरामनवमीचा उत्सव मोठ्या उत्साही वातावरणात पार पडेल. त्यासाठी इथं लाईटची लाईट शोची आकर्षक असं आयोजन केलेलं आहे. श्रीरामांच्या अकरा फुटाची भव्य मूर्ती ही आकर्षणाचा बिंदू असेल. त्याचबरोबर हनुमान श्री हनुमानांची मूर्ती आणि भव्य असा डी जेचा कार्यक्रम या राम मंदिर चौकात होणार आहे. याचं सर्व आयोजन माननीय पैलवान धीरज सूर्यवंशी व साथीदार युथ फाउंडेशन मार्फत केलेलं आहे. तरी सर्व सांगलीकरांना माझं आव्हान आहे की सर्वांनी इथं रविवारी संध्याकाळी सहा नंतर उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घ्यावा.